नमस्कार. अक्षरलेखनच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला हे 5-6 नावं दाखवणार आहोत. हेच इंस्टाग्रामवरती बऱ्याच जणांनी कमेंट्स केले होते, यूट्यूबवरसुद्धा काही लोकांनी कमेंट्स केले होते. आपण ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, परंतु पुढच्या व्हिडिओपासून. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात की 5-6 नावं याच्यामध्ये लिहिलेले आहेत. भाग्यश्री, दर्शन, राया, कोमल, श्रेयस, शिवशंकर, लावण्या. खरं तर हे नावं सुरुवातीला मी लिहून ठेवतो, जेणेकरून हे फार चुकायला नको. मराठी आपण किती वेळा जर लिहित असो तरी बऱ्याच वेळा काही चुका होत असतात, त्याच्यामुळे थोडंसं प्रिकॉशन म्हणून मी वरती लिहून ठेवतो, जेणेकरून व्यवस्थित नावं लिहिता येईल. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरू करू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. असंख्य क्रिएशन्स तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघू शकता. द हा नेहमी मी शक्यतो काढताना असं अर्धवट काढतो, त्याच्यानंतर द घेताना हा
मोठा काढतो.
थोडासा टर्न वेगळ्या पद्धतीने होऊ शकतो. I hope की तुम्हाला आवडला असेल. थोडा वेगळ्या पद्धतीने टर्न घेतला आणि अर्थात तुम्हाला हवं आहे तुम्ही त्या पद्धतीने टर्न्स घेऊ शकता. पुढचं आता आपण घेणार आहोत राया. चालू असू.
पुढे आपण नाव लिहिणार आहोत कोमल. पुढे जाऊ पुढे इथे घेऊयात आपण. लचा थोडा टर्न असल्यामुळे खूप छान मस्त वाटत आहे. I hope तुम्हाला आवडला असेल हे. पुढचं नाव आपण लिहितो आहोत श्रेयस. यापुढे आपण लिहिणार आहोत शिवशंकर. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. सबस्क्राईब नक्की करा. नेहमी दोन किंवा किमान एक रेषा तरी सरळ तुम्ही काढणं महत्त्वाचं आहे.
शिव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पण त्या हिशोबाने आपण करू शकतो. शंकर म्हणजे अर्थात भगवान शंकर, त्या हिशोबाने सुद्धा आपण करू शकतो. थोडंसं जरा क्रिएटिव्ह करायचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आवडलं असेल. शेवटचा या व्हिडिओत आपण लिहिणार आहोत लावण्य. आशा करत आहोत की नावं तुम्हाला आजची नक्कीच आवडली असतील. कमेंट करून नक्की सांगा की यापैकी तुमचा जवळचा मित्र किंवा मैत्रीण कोण आहे आणि किंवा तुम्हाला यातलं सगळ्यात चांगलं नाव कुठलं किंवा छान कुठलं आजचं नाव वाटत आहे. असंख्य कलाकृती तुम्ही आपल्या यूट्यूबवरती नक्कीच बघू शकता. मला क्लासेस जॉईन करायचे असेल तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच गोष्टी नक्की शिकू शकता. ऑनलाईन क्लासेसच्या माहितीसाठी फक्त व्हॉट्सअप करायचा आहे 8983 62 64 32 72 34 72 89 83 62 34 72. एक अजूनही अशाच कलाकृती ज्या इरा डिझाईन आहेत त्या तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी. यासुद्धा अशा बऱ्याच कलाकृती तुम्ही आपल्या यूट्यूबवरती बघू शकता. बाकी डिटेलसाठी आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.